अण्णाभाऊंची शपथ म्हणजे मानवतेसाठी बाबासाहेबांच्या संविधानाच्या आचरणाचा संदेश. सचिन साठे. सांगलीत घेतली सार्वजनिक शपथ. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी लिहिलेली शपथ म्हणजे मानवतेसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाचे आचरण करण्यासाठी दिलेला संदेश आहे, असे मत डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सचिन साठे यांनी व्यक्त केले. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समिती सांगली जिल्ह्याच्या वतीने सांगली येथील अण्णाभाऊ साठे पुतळ्यासमोर त्यांनी लिहिलेली शपथ सार्वजनिकरित्या घेण्यात आली. महोत्सव समितीचे अध्यक्ष कुलदीप देवकुळे यांच्या कल्पनेतून हा उपक्रम राज्यभर राबवण्यात येत आहे. अण्णाभाऊ साठे जयंतीच्या पूर्वसंध्येला बुधवारी हा शपथ सोहळा सांगलीत पार पडला. यावेळी ज्येष्ठ साहित्यिक Gautam Budruk Kamble, doctor Namdev Kasture, the Buddhist Society of इंडियाचे राज्य अध्यक्ष दिनेश हनुमंते, सिद्धार्थ गायकवाड, वैभव दबगडे, सुभाष माने, भिक्खू ज्ञानज्योती, आचार्य भिक्खू गोविंदो, निर्मला गाडगे, चंद्रकांत खरात, अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समिती सांगली जिल्हाध्यक्ष कुलदीप देवकुळे, आकाश तिवडे, प्रमोद रास्ते, मिलिंद कांबळे, विशाल मोरे, संतोष आवळे, संतोष सदामते, तानाजी आवळे, कपिल आवळे, नितीन केंचे, शिवाजी पांढरे, निलेश मोहिते, अजय माने, ज्ञानेश्वर केंगार, प्रवीण चौगुले, आबा सुवासे, शीतल वाघमारे, गणेश खिलारे, सीताराम एवळे, प्रशांत ढंग यांच्यासह सांगली जिल्ह्यातील कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विचार घेऊन म्हणजे अण्णाभाऊला मानणारी वर्ग मी पाहिलेला आहे की म्हणजे अण्णाभाऊची जयंतीची म्हणजे बघा तुम्ही लक्षात घ्या की आम्ही सगळेजण वर्षभर काम करत असतो, तो अण्णाभाऊचा विचार तळागाळात घेऊन एक दिवस आम्ही थांबत नाही. पण काही मंडळी ही जयंतीच्या निमित्तानं जागे होताना दिसतात. जयंतीच्या निमित्तानं अण्णाभाऊंच्या पुतळ्याला स्वच्छ केलं जातं, जयंतीच्या निमित्तानं त्याला हारानं सजवलं जातं. अशी काही मंडळी असतात की या लोकांना अण्णाभाऊंचा विचार हा फक्त जयंतीपुरता नसून तो सातत्यानं लढणारा विचार म्हणून अशी शिकवण देणारी ही शपथ ठरू शकते असा विश्वास या निमित्तानं मला वाटतो. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांचा जास्त वेळ न घेता या ठिकाणी थांबतो. सर्वांना सप्रेम जय अण्णा.